हा मी येते येते. हा मी टाटा कर, टाटा येते मी, तू नीट राहा. चल टाटा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये mi vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता मला पण नाही माहीत की हा व्हिडिओ मी का चालू केला आहे, पण एक कारण असं आहे की मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे म्हटल्यावर तो संपवेन तरी, काहीतरी तुम्हाला दाखवेन या व्हिडिओमधून, म्हणून हा व्हिडिओ मी सुरू करते आहे. आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, आज चौथी माळ आहे, चौथा दिवस आहे नवरात्रीचा आणि ग्रे कलर आहे, राखाडी. मी काल एक व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की नवरात्रीच्या दिवसांमध्ये बायका ज्या रंगाच्या साड्या नेसतात त्या रंगांचा आणि नवरात्रीचा काहीही संबंध नसतो. हे सगळं कशासाठी करतात ते मला नाही माहीत, पण धुतलेलं वस्त्र फक्त घातलं पाहिजे हाच एक खरं कारण आहे. आणि खरं आहे, मी पण कुठे वाचलं नाही आहे किंवा माझ्या पण ऐकिवात नाही आहे, पण अनायसे मी आज ग्रे रंगाचा ड्रेस घातला आहे. हा ड्रेस ना मला शुभमने भाऊबीजला गिफ्ट केला होता गेल्या वर्षी, तर तो मी आता यंदा शिवला आहे आणि घातला आहे. आता मी जाते कामाला. पिण्याला बांधून ठेवलं आहे कारण तो घराबाहेर पळत असतो आणि मम्मीला त्याला शोधण्यासाठी अख्ख्या वाडीभर हिंडावं लागतं, जे तिला आत्ता थोडंसं त्रासदायक वाटतं आहे, तर त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलं आहे आणि आता मी जाते कामाला. तुमचे काय हाल हवाल आहे मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आता बघू हा व्हिडिओ आपल्याला कुठपर्यंत घेऊन जातोय. चला, मुन्नानं तारक मंत्र लावलाय, ऐकायला येतंय? ए पिन्या, काय बघतोस? कोण दिसत नाही? ए हा कोण आहे पिन्या? हा कोण आहे? होय, जसं काही तूच हाकवायला जाणार आहे बाहेर कोण आलं तर ना. हा बघ, हा बघ ना, ह्याच्यात बघ ना, हा बघ तू, हा बघ, हा बघ, हा बघ तू आहेस. हे बघ ना तुझा भाऊ, उजळा भाऊ. पिछवाडा म्हणती खाऊन खा.
छ छ छ यो लुसी, या या वरती. ही एक गोष्ट सध्या खूप कॉन्स्टंट आहे कोकणामध्ये, कारण सगळ्यांची भातं तयार झाली आहेत आणि ही माकडं केलडी आहेत. ही आमच्याकडे कोकणात दोन प्रकारची माकडं येतात, एक केलडी आणि दुसरे वांदर. तर ही केलडी आहेत आणि ह्या माकडांचा उपद्रव खूप मोठा असतो. ते लोक ना आपल्या ज्या भाताच्या लोंबी असतात त्या लोंबीसुद्धा ओरबाडून खातात. आणि आता तर भातं चांगलीच पिकली आहेत. जोपर्यंत त्यांना रानात खाण्यायोग्य म्हणजे आंबा किंवा काजू काही तयार होत नाहीत ना, तोपर्यंत ह्यांचा हा असाच हैदोस असणार आहे. ये जून जुलै महिन्यात आपण ज्या अळ्या भाजल्या अळी भाजल्या होत्या आणि बिया रुजाशा घातल्या होत्या, तर आपण इथे भेंडी रुजायला घातली होती. तर त्याला पण आता भेंडी धरतेत, म्हणजे बरेच दिवस झाले भेंडी धरायला लागली आहे. इकडे पण आहेत छोटे छोटे. आणि इथे आपण काही झेंडूच्या बिया बी पेरलं होतं, तर त्याचा पण आता मखमली आल्यात आणि त्याला पण आता छान कळे यायला लागलेत. इथे ना जिन्याची फुलं पण आलेत, दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित. हे बघा, ही जिन्याची जिन्याची फुलं आहेत.